टाळ मृदुंगाचा आवाज आणि भगव्या पताकानं गजबजून गेली पंढरपूर नगरी. लाखो भाविकांच्या स्वागतासाठी पंढरपूर नगरी सज्ज झाली आहे. आषाढी वारी पंढरपूरमध्ये आपण पाहू शकताय. माझ्या या बाजूला पंढरपूरचं चंद्रभागेचं हे वाळवंट खरं तर भक्तिमय आणि भगव्या पताकानं भगवमय झाले. बघू शकता या बाजूला खरं तर या पंढरपूरमध्ये लाखो भाविक आपलं श्रद्धा ह्या विठुरायावर ठेवून एका छबीसाठी लाखो मैल दूर हा वारकरी पंढरपूरला दरवर्षी आषाढी एकादशीला येतो आणि फक्त आणि फक्त हा कोणता तो कोणता हा कोणताही मतभेद आणि भाव मनामध्ये न ठेवता सर्व खांद्यावर भगवा पताका पडला. फक्त आणि फक्त आपण ह्या विठुरायाचे भक्त आणि आपण निघालोय त्या पंढरपूरच्या विठुरायाला पाहायला. एक मनामध्ये छबी ठेवून खरं तर हा पंढरपूरच्या दिशेने लाखो जनसमुदाय हा पंढरपूरच्या दिशेने येतोय. कुठून आलाय?
लिंबागणेश बीड.
किती वर्ष झाली आता?
4 वर्ष झालं.
4. काय बदल वाटतोय तुम्हाला ह्या वारीला?
अगदी मनापासून असे म्हणजे आपली इच्छा पूर्ण होती.
बर, काय म्हणजे दरवर्षी 4 वर्ष झाले तुम्ही येताय, ह्या वर्षी काय बदल झालाय वारीत?
हा, समाधान वाटतं आपल्याला.
काय सोयी सुविधा?
या वर्षी एकदम ह्याची शौचालयाची एकदम चांगली सोय झाली.
हा,
परत मनाला एकदम फ्रेश वाटतंय.
बर,
स्वच्छता भरपूर चांगली आहे.
काय साकडं घातलं विठ्ठलाला? काय मागलं पांडुरंगाला?
काय नाही, आहे असं समाधान राहू दे, काय साकडं घालायची गरज नाही.
हा, बर, काय मामा साकडं घातलं विठ्ठलाला?
काहीच नाही बुवा, आमची 30-35 वर्षापासून वडिलोपार्जित वारी आहे.
हा हा
दरवर्षी आम्ही वारीला येतो आणि पहिल्यापेक्षा आता सुविधा भरपूर येतात.
हा
कुठं घाण नाही, कचरा नाही, आरोग्य खातं चांगलं काम करायला आहे आणि वारकरी बी सगळी शांतता आपापली व्यवस्था घ्यायलेत.
हा. दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी काय बदल वाटतोय तुम्हाला?
बराच बदल आहे यावर्षी स्वच्छतेत आणि व्यवस्थेत.
हा
व्यवस्था म्हणजे दिंडीची 65 एकराचं मैदान झाल्याच्यानं
वारी दुप्पट
हा बर,
भरपूर व्यवस्था झाली. चंद्रभागेच्या इकडचे पलीकडले इकडले वाहतूक इकडे वाहनं गावात आणायचं काम नाही, तिकडले तिकडे ट्रॉफिक आहे.
हा हा
पोलीसवाले उत्तम काम करायले, सुरक्षा व्यवस्था चांगली आहे आणि वारकरीसुद्धा शांततेत बाळगून अशी शांततेने वारी करावी.
हा बर.
वारी दुप्पट वाढली पण यावर्षी.
हा, आणि पुन्हा यावर्षी विशेष म्हणजे यावर्षी यात्रा जास्त आहे आणि महिलाची संख्या जास्त आहे.
शेतकरी हा हम्म हा
70 ते 75% महिला मंडळाची दिंडीत असोत, पायीवारीत असोत किंवा या बाकी नेहमी येणारी या ST प्रवास करणार याच्यातसुद्धा महिलाची संख्या अत्यंत उल्लेखनीय आहे.
महिला हम्म हम्म हा हम्म इकडे या. शेतकरी भागातली किंवा विदर्भ मराठवाडा ह्या बाजूला शेतकरी वर्ग जादा आहे.
जास्त.
वर्षभर आषाढी वारी आली म्हणून काम करणारा शेतकरी सर्व काम सोडून आषाढी वारीला आवर्जून येतो.
मी आलो की म्हणजे मी म्हणजे माझ्या घरात घरचं करा कोण नाही, मी आलो वारीला, 5 झालो आलो.
हा हा बर, हा. एक विठ्ठलाची सावळ्या विठ्ठलाचं एक दर्शन घेण्यासाठी.
हो, फक्त श्रद्धा, देवावर श्रद्धा आणि पांडुरंगाचं दर्शन हे महत्वाचं आहे.
हा हा बर,
आम्हाला दर्शन घेतल्याशिवाय म्हणजे जीवाला शांतता तर
किती उशीर
शांत पडत नाही.
वर्षभर मिळत नाही.
दर्शन रांगेत होता तुम्ही?
आम्ही 12 घंटे होतो.
झाला दर्शन तुमचं?
दर्शन झालं, विठ्ठलाच्या पादुकेचं दर्शन झालं
किती तास थांबला?
हा, आम्ही 12 तास.
किती तास थांबला? 12 तास.
12 तास.
12 तासावरून 6 तासावर विठ्ठल दर्शन आणलंय, खरं आहे का?
खरंय खरंय. दर्शन आता बारीत आहे का, अजिबात घुसाघुसी होत नाही, काय नाही. आणि तिथं पोलीस संख्या सुद्धा कमी आहे, पण लोकांना आहे का सुरक्षित दर्शन घेता येतं, गर्दी नाही होत.
दर्शन बंद झाल्याचा काय परिणाम?
बंद बंद आहे VIP. लोक जास्त लोक हे करतात.
VIP बंद झाले?
हो, बंद झालं.
चांगलं आहे,
चांगलं आहे, आता चांगलं आहे, व्यवस्था चांगली घेतली.
आषाढी वारीत पूर्वी VIP दर्शन बंद केलं शासनाचे भरपूर उपकार आहेत.
चांगलं आहे.
काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले, त्यांनी सुद्धा VIP दर्शन घेतलं नाही. हे लाखो जनसमुदाय चालत आलाय, मी काय VIP दर्शन घेऊ अशी त्यांची भावना होती. खरंच हे बंद व्हायला पाहिजे का?
हो, बंद व्हायला बरं ना, बस. ते सुद्धा माणूस आपण माणूस आहे ना, ते फक्त तो मंत्री आपण शेतकरी आहे, एवढा फरक आहे. देवासुद्धा सारखे असतात, आमदार काय खासदार काय.
आम जनतेचा
आजी सुद्धा त्यांच्याशी प्रतिक्रिया. कुठं आला आजी?
पंढरपूरला. पंढरपूर.
तुम्ही तुमचं गाव कोणतं?
लातूर.
लातूर.
हा.
काय वाटतंय दरवर्षी?
चांगलं वाटतं, दरवर्षी महिन्याच्या अगोदर यावं वाटतं. हा, या वाटतं.
काय मागलं विठ्ठलाला?
काय मागत ना, आम्हाला सुखी ठेवू म्हणून, असंच वारीला येऊ दे म्हणतो. हा, काय मागत
घातलं विठ्ठलाला?
काय नाही, सगळं ठीक होऊ दे, चांगला पाऊस पडू दे, चांगलं शेती पिकू दे, परत आणि वारीला बारून येऊ दे, असंच.
किती उशीर थांबला दर्शन रांगेत?
दर्शनाला का 2-2.5 तास थांबला होता रांगेत. रांगेत जाताना दर्शन करून गेला आम्ही, 2-2.5 तास थांबला.
काय सांगा आजी, काय विठ्ठलाला मागलं? सर्व सुखी?
सारं सुखी समान, सारं व्यवस्थित राहू दे, पाऊस पाणी पिऊ दे, अशीच तुझी वारी करू दे आनंदानं, भरपूर आम्हाला आयुष्य येऊ दे, चांगलं संत होऊ दे म्हणून हीच विनंती.
कशी सोय केली सरकारनं तुमची?
चांगली केली सोय.
गैरसोय झाली?
नाही, नाही, सोय केली.
चांगली सोय.
दरवर्षीपेक्षा कसं वाटतं यावर्षी?
छान वाटतंय.
चांगली केली.
कशी सोय होते?
छान सोय होती आमची, उत्तम सोय होती.
गैरसोय नाही झाली?
नाही नाही, आमच्या दिंडीमध्ये चांगली सोय झाली.
अभंग फेमा काय येतोय तुम्हाला? अभंग म्हणाला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, निवर्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई देव तुकाराम, निवर्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, निवर्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवर्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. ज्ञानेश्वर महाराज की जय.
लातूर जिल्ह्याच्या
खरं तर ह्या लातूरवरून नव्हे तर महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या जिल्ह्यातून, गावखेड्यातून वर्षभर काम करून, कष्ट करून आषाढी वारीसाठी एखादा कोणा दिवस होऊन या आषाढी वारीला पायी चालत येण्याचं खरं तर या ठिकाणी खरं तर मगाशी मामाने म्हटलं ह्या वारीला पुरुषांचं प्रमाण कमी पण महिलांचं प्रमाण जास्त आहे. खरं तर असंच MH Marathi या माध्यमातून आपण पंढरपूरमध्ये 2025 आषाढी वारीला कोणत्या खरं तर प्रशासनाने सोयीसुविधा केल्या आहेत किंवा कोणते नवे बदल केलेत हे दाखवण्याचं काम MH मराठीच्या माध्यमातून आपण करू. करणसह मी अमर गायकवाड, पंढरपूर, दगडीपूल.
एकदम मजात मजात, सगळं व्यवस्थित, सगळे समाधानी, एकदम मजात.
बरं, शेतकरी म्हणलं की शेतकरी वर्षभर काम करतो आणि आषाढी वारी म्हणलं की हातातली सगळी कामं ठेवून ते का होणार दिवस विठ्ठलासाठी पंढरपूरला चालतच जायचं असं शेतकरी म्हणजे काय भावना शेतकरी?
एकदम मस्त मजात वाटतं बंगात सगळं. हा
जगाचा बाप आहे ना पंढरपूर, म्हणजे असं काय आहे, माहेर आहे माहेर, शेतकऱ्याचं जनताचं माहेर आहे. इथे जगाचे मायबापच आहेत, त्याच्या भेटीला ना काय नवल नाही ना हो.
काय मागितलं विठ्ठलाला?
काय नाही, काय नाही, साकडं घातलं पांडुरंगाला, म्हणलो पाऊस पाणी सुखी होऊन दे म्हणलो शेतकरी आमचा राजा, हेच माग नाही पांडुरंगाला, दुसरं काय नाही मागायचं.
यावर्षी पाऊस पडलाय म्हणे.
पाऊस पडला, पेरण्या झाल्या, जरा पद्धतशीर झालंय. वारीमध्ये बी नंबर 1ची सोय, जागोजाग टँकर आंघोळीला.
कर्जमुक्ती होईल काय?
व्हायला पाहिजे कर्जमुक्ती शेतकरी. हो,
कर्जमुक्ती व्हायला पाहिजे.
हा, मग सरकारवर खुश राहणार आहे.
सरकार चांगलं आहे,
चांगलं सरकार.
सरकार फसवेगिरीचं आहे. तर या माध्यमातून सरकारला विनंती की सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावा. त्याशिवाय म्हणजे माझं विठ्ठलाकडे हेच साकडं की विठ्ठलाने या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या मंत्रिमंडळाला सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याचं एक समजा त्यांच्या मनात इच्छा द्यावी अशी भावना व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
काय मागलं विठ्ठला? साखर काय?
सहज वारी लावतो.
विठ्ठलाने सरकारला बुद्धी द्यावी, शेतकऱ्याचे कर्जमाफी करावी अशी सुद्धा वारकऱ्यांची भावना खरं या ठिकाणी व्यक्त होते. खरं तर चंद्रभागेचं वाळवंट भगवमय झालेलं आपण या ठिकाणी पाहतोय. करणसह मी अमर गायकवाड, पंढरपूर.